नमस्कार मंडळी, Tirtha kitchen and vlog या नवीन यूट्यूब चॅनलवरती आपले सगळ्यांचे स्वागत आहे. आज रविवार आहे. संध्याकाळचे 5 ते 5:30च्या दरम्यान आम्ही गाडेगाव खुर्द, तालुका जळगाव जामोदवरून फिरायला निघालेलो आहे. माझ्याबरोबर माझ्या घरातील सर्व मंडळी आणि तुम्ही आपण Rajasthan टूरवर जाणार आहोत. तर सर्वप्रथम आपण चित्तोडगडला जाणार आहोत. काही अंतरावर आल्यानंतर आम्ही आमच्यासोबत आणलेले डबे खाल्ले. डबे खाऊन आम्ही नंतर पुढच्या प्रवासाला लागलो. ही क्रुझर आम्ही केलेली आहे प्रवासासाठी. तर रात्रभर आम्ही याच्यामध्येच बसलो. आपल्याकडे जशी थंडी आहे तशीच तिकडेही थंडी आहे. तर सकाळ होत होत आम्ही 7-7:30च्या दरम्यान चित्तोडगडच्या जवळपास पोहोचलो. तर मंडळी असे सगळे झोपलेले आहेत. हे आमचे मोठे दादा, मागे दीर आहेत आणि हे आमचे हे मुले असे अंगावर घेऊन झोपलेले आहेत. सकाळी आम्ही या धाब्यावर थांबलो, तोंड वगैरे धुतले, चहा नाश्ता केला आणि नंतर पुढच्या प्रवासाला लागलो. जळगाव जामोद ते बुऱ्हाणपूर अंदाजे 70 ते 100 किलोमीटर एवढे आहे. बुऱ्हाणपूर ते चित्तोडगड हे 480 ते 500 किलोमीटर आहे. म्हणजे अंदाजे आम्ही 550 ते 600 किलोमीटर एवढे अंतर पार केले. त्यानंतर आम्ही सकाळी 8च्या दरम्यान चित्तोडगडमध्ये आलो. श्री जैन श्वेतांबर विश्रामगृहामध्ये आम्ही रूम केली. प्रत्येकी पर बेड 100 रुपये याप्रमाणे 14 बेडचा हॉल आम्हाला मिळाला. आम्ही 13 मेंबर होतो. 24 तासाचा या हॉलचा रेट आम्ही 1500 रुपये दिला. सोबत 2 इंडियन टॉयलेट, एक वेस्टर्न टॉयलेट आणि 2 बाथरूम असं आम्हाला याच्यासोबत मिळालं होतं. छान स्वच्छ होतं. सकाळी गरम पाणी आणि बगर कांदा लसणाचंही जेवण इथे मिळत होतं. आम्हाला एक रात्र चित्तोडगडमध्ये काढायचं होतं. खूप छान आम्हाला हा हॉल मिळाला. सकाळी आम्ही पोहोचलो, लगेच आम्ही आंघोळा वगैरे फ्रेश झालो, जवळचाच नाश्ता केला आणि 2 ॲटो केले, कारण आमचे मेंबर 13 होते. तर 750 750 या रेटनं आम्ही 2 ॲटो केले, म्हणजे आम्ही 1500 रुपये या ॲटोचे चित्तोडगड फिरण्याचे दिले. चला मंडळी, चित्तोडगडचा किल्ला पाहायला. अभेद्य असा हा किल्ला आहे. 590 फूट उंच टेकडीवर बांधलेला आहे. ह्या किल्ल्याचा परिसर खूप अवाढव्य आहे आणि दगडी मोठमोठ्या जाड भिंतीत हा बांधलेला आहे. चला चित्तोडगड पाहायला. तर दुरूनच हा गड दिसत आहे आणि याच्या भिंतीची सुरुवात इथूनच बाहेरूनच झालेली आहे. हा आमचा दुसरा ॲटो. किल्ल्याचा पहिला दरवाजा पाडणपोळ आपण ओलांडलेला आहे.
तर इथे 6 की 7 दरवाजे आपण ओलांडणार आहोत. आता हा दुसरा दरवाजा भैरवपोळ आपण ओलांडलेला आहे आणि हा सुरुवातपासूनच इथे घरे दिसत आहेत आणि काही जुने बांधकाम, नवीन बांधकामाचे असे घरे दिसतात. म्हणजे इथे सुरुवातपासूनच लोक राहतात. तर इथे आम्ही तिकीट काढले, पर पर्सन 40 रुपये असे आम्ही तिकीट काढले. सर्वप्रथम आपण श्याम मंदिर आणि मीराबाईच्या मंदिरात आलेलो आहे. तर चला आपण दर्शन करूया. इथे श्रीकृष्णाचे दर्शन केले. हे खूप जुने मंदिर आहे. हे मंदिर महाराणा कुंभा यांनी बांधले असे म्हटले जाते. तर या मंदिराच्या प्रत्येक भिंतीवर चांगल्या कोरीव काम केलेले आहे. छान मूर्त्या कोरलेल्या आहेत, पण जुन्या झाल्यामुळे या मूर्तीच्या काही चेहरे तुटफूट झालेले आहेत, व्यवस्थित दिसत नाही. सर्वच मूर्त्या आम्ही बारकाईने पाहिल्या. खूप छान कोरीव काम केलेले आहे. हे जुने काम आता पाहायला मिळत नाही. संपूर्ण मंदिर आम्ही पाहिले. या मंदिरातच काही वस्तू विकायला ठेवलेल्या होत्या. समोरूनच निघताना एक मूर्ती दिसते. ही गरुडाची मूर्ती आहे, जे मुख्य मंदिराकडे तोंड करून आहे. इथले श्रीकृष्णाचे दर्शन झाल्यानंतर आम्ही मीराबाईच्या मंदिरात आलो. हे मीरा मातेचे मंदिर आहे. इथे मीरा मातेचे दर्शन केले आणि इथे श्रीकृष्णाची सुंदर मूर्ती आहे. या दोघांचे दर्शन केले आणि बाहेरील परिसरात आम्ही सगळ्यांनी फोटो वगैरे काढले. लगेच आम्ही दर्शन करून आमच्या ॲटोमध्ये बसलो आणि आम्ही विजयस्तंभाकडे निघालो. पहिले दर्शन आम्हाला उंच अशा विजयस्तंभाचेच झाले. नंतर आम्हाला झाडावरती माकडे भेटले. विजयस्तंभाची उंची 122 फूट आहे आणि 9 मजली हा विजयस्तंभ आहे आणि याला एकूण 157 पायऱ्या आहेत. पण याच्या दरवाजाला लॉक असल्यामुळे आम्ही वर जाऊ शकलो नाही.
त्यानंतर 16,000 राण्यांनी जिथे जोहर केला ते जोहर स्थल पाहिले. असे मानले जाते की इसवी सन 1303मध्ये हा 40 फुटाचा खड्डा होता, तो आता मातीने भरला गेलेला आहे. त्यानंतर त्याच रस्त्यावर समोर समाधीश्वर शंकराचे मंदिर आहे. त्रिमुखी शंकराचे हे मंदिर आहे. खूप छान इथे मूर्ती आहे. या मूर्तीचे आम्ही दर्शन केले. याच मंदिराला त्रिभुवन नारायण शिवालय किंवा भोज मंदिर असेही म्हणतात. या मंदिराचे संपूर्ण बारकाईनं आम्ही निरीक्षण केले आणि समोरच एक मोठी नंदी महाराजांची मूर्ती आहे. खूप जुने आणि सुंदर असे हे मंदिर आहे. बाहेरील नंदी महाराजांचे आम्ही दर्शन केले. इथे खूप लोक बाहेर होते आणि बाहेरचा परिसर खूप सुंदर दिसत होता. इथल्या सुंदर परिसराचे आम्ही डोळ्यांनी सुख घेतले आणि फोटो वगैरे काढले. तिथूनच खाली उतरले की आपल्याला गोमुख कुंड पाहायला मिळतो. हा गोमुख कुंड खूप सुंदर आहे आणि पाहता क्षणी आपल्याला समजते की हा खूप प्राचीन असा कुंड आहे. यातले पाणी असे हिरवेगार दिसते. इथे पाण्याचा आवाज खूप सुंदर येतो आणि रम्य असे वातावरण इथले आहे. इथे आपल्या जुन्या राण्या आंघोळ करायला यायचे असे म्हणतात. या कुंडातले जास्ती झालेले पाणी हे किल्ल्याबाहेर अशा तऱ्हेने फेकल्या जाते आणि बाहेर एका छोट्या दगडी कुंडात जमा होते. त्यानंतर हे पाणी कुठून येते याची आतुरता मला होती, तर मी वर पाहायला गेले तर वरून हे असे गोमुख कुंड दिसते. खूप छान सुंदर दिसतो. तसेच इथे संपूर्ण चित्तोडगडातली असंख्य अशी बघण्यासारखी पांढरी शुभ्र घरे दिसतात. खूप सुंदर असं हे दृश्य दिसते. व्हिडिओमध्ये एवढे सुंदर दिसत नाही, पण अस्तित्वात जेव्हा आपण प्रत्यक्ष पाहतो तेव्हा खूप सुंदर असे हे दृश्य दिसते. त्यानंतर गोमुखाचे हे पाणी कुठे जाऊन पडते आणि कुठून येते याची उत्सुकता माझ्या मनात असल्यामुळे ह्या पायऱ्या उतरण्याचे आणि ते मंदिर पाहण्याची उत्सुकता माझ्या मनात आली. लगेच मी पाहिले तर इथून या जलाशयाची सुरुवात आहे आणि असे पाणी हे उतरत उतरत मंदिराकडे जाते. तिथेच असे गाईचे तोंड आहे आणि गाईच्या तोंडातून हे पाणी बाहेर येताना महादेवाच्या पिंडीवर पडते, म्हणूनच याला गोमुख कुंड असे म्हटले जाते. खाली छान महादेवाची पिंड आणि मूर्ती आहे.
त्या मंदिरात जाऊन मी तिथले दर्शन केले. तर तुम्हाला पाणी पडताना दिसत असेल, तर इथे पिंड आहे आणि इथे महादेवाच्या अशा मूर्त्या आहे. त्यानंतर तिथले दर्शन करून आम्ही बाहेर आलो. गोमुखातून येणारे पाणी चट्टानाच्या आतून येणारा नैसर्गिक जलस्रोत आहे, ज्यामुळे या कुंडात वर्षभर पाण्याचा प्रवाह असाच चालू राहतो. हे सर्व पाहिल्यानंतर आम्हाला भुका लागल्या, थोडासा नाश्ता पाणी झाले. त्यानंतर आम्ही पद्मिनी महल पाहायला निघालो. सर्वप्रथम आम्ही पद्मिनी तलाव पाहिला. त्यानंतर यातल्या आजूबाजूच्या या किल्ल्याच्या जाड भिंती पाहिल्या. खूप अवाढव्य असे याचे बांधकाम आहे. खूप मोठा आणि मजबूतीने बांधलेला हा चित्तोडगड किल्ला आहे. ज्यांनी ज्यांनी या किल्ल्यावर आक्रमण केले असेल त्यांना हा किल्ला भेदणे फारच कठीण गेले असेल. या खिडकीमधून पाहिलं की तलावाच्या मध्यभागी एक छोटा सुंदर 3 मजली पांढऱ्या रंगाचा महल आहे.
या महलमध्ये जाता नाही येत का?
महल ज्याच्या मध्यभागी स्थित आहे तो हा सुंदर तलाव आहे. हा तलाव महालाचे सौंदर्य खूप वाढवतो. त्यानंतर आम्ही दर्पण कक्ष पाहायला आलो. हे या महालाचे प्रसिद्ध वैशिष्ट्य आहे. या खोलीत अशी व्यवस्था केली होती की बाहेरून येणाऱ्या व्यक्तीला राणी पद्मावती थेट न दिसता तलावाच्या पाण्यात आणि आरशामध्ये त्यांचे प्रतिबिंब दिसायचे. याच ठिकाणी सुलतान अलाउद्दीन खिलजीला राणीचे प्रतिबिंब दाखवल्या गेले असे मानले जाते. त्यानंतर आम्ही कालिका मातेच्या दर्शनाला गेलो. पूर्वी याच मंदिराला सूर्य मंदिर म्हणून ओळखल्या जात होते. येथील कालिका मातेचे दर्शन केले. मंदिराबाहेरील परिसराचेही दर्शन केले. खूप छान सुंदर असे हे कोरीव काम केलेले मंदिर आहे. छान मंदिराच्या समोरच असे दोन त्रिशूल आहेत आणि डाव्या साईडने असे महादेवाच्या पिंडा आहेत आणि असे बाहेर धूप जळत आहे. बाहेरही एक छान अशी मूर्ती आहे. तेथील देवतांचे दर्शन करून आम्ही बाहेर पडलो. नंतर आमचा ॲटो केला. ॲटोवाल्यांनी आम्हाला हस्तकला केंद्रात आणलं, जिथे जे भील लोक असतात ते त्यांच्या वन औषधी वापरून साड्या आणि सतरंजा तयार करतात. तिथे फोन नेणं पूर्णतः वर्जित होतं. त्यानंतर आम्ही जुने जैन मंदिर आणि कीर्तिस्तंभाचे दर्शन करण्याकरता आलो. तर हे जुने जैन मंदिर आहे. ह्या कीर्तिस्तंभाची उंची अंदाजे 22 मीटर ते 72 फूट आहे. हे स्तंभ जैन धर्माचे पहिले तीर्थंकर भगवान आदिनाथ यांना समर्पित आहे. त्यानंतर जैन मंदिराच्या मागच्या साईडने आम्ही थोडे पुढे गेलो. चित्तोडगडच्या बाहेरून पाहिल्यास ही टेकडी एखादा माणूस झोपल्याच्या आकृतीप्रमाणे दिसते, जिथे पूर्वी युद्धभूमी होती. याच ठिकाणी अलाउद्दीन खिलजीने तळ ठोकला होता. यालाच कुंभकर्ण पहाडी म्हणतात. या 72 फूट कीर्तिस्तंभाचे दर्शन करून आमचे चित्तोडगडचे दर्शन पूर्ण झाले. त्यानंतर रूमवर जाऊन आम्ही फ्रेश झालो आणि आमच्या गाडीने Sanwaliya Ji Seth यांच्या दर्शनासाठी निघालो. साधारण संध्याकाळचे 7 ते 7:30 एवढे वाजले असतील. मंदिराच्या प्रवेशद्वारावर आम्ही प्रसाद आणि मोरपीस घेतले. तर मोरपीस इथे आवर्जून घ्या, म्हणजे देवाला दाखवून आपण ते घरी नेऊ शकतो. नवीन भक्तांना ही गोष्ट माहीत नसते. 20 ते 30 रुपयापर्यंत फक्त मोरपीस भेटते. मंदिराचा प्रवेशद्वार छान लाईटांनी सजलेला आहे. संपूर्ण मंदिर हे छान वेगवेगळ्या लाईटनी सजलेले असल्यामुळे खूप सुंदर असं हे दृश्य या मंदिराचं दिसते. Sanwaliya Ji Seth मंदिर मंडाफिया या गावात आहे. चित्तोडगडवरून Sanwaliya Ji Seth सुमारे 35 ते 45 किलोमीटर अंतरावर आहे. रस्त्याच्या स्थितीनुसार 45 ते 1 तास एवढे मिनिट आपल्याला येण्यासाठी या मंदिरात लागू शकतात. सावलियाजी मंदिर हे भगवान श्रीकृष्णाचे आहे. काळ्या दगडातील मूर्तीमुळे त्यांना सावले किंवा सावरा सेठ म्हणतात. हे अतिशय प्रसिद्ध असे तीर्थक्षेत्र आहे. वैष्णव पंथाच्या भाविकांमध्ये यांचे मोठे महत्त्व आहे. चला मंडळी, सावरा शेठच्या दर्शनाला. सावलियाजी सेठचे दर्शन करून आम्ही बाहेर आलो. छान सुंदर दुकाने होते. काही दुकाने पाहिली, काही साहित्य घेतले. त्यानंतर सगळ्यांना भुका लागल्या होत्या. तर विश्रामगृहात जेवण न करता इथेच आम्ही दालबाटी खायचे ठरवले होते. 150 रुपये थाळीने आम्ही सगळ्यांचे जेवण घेतले. जेवण अप्रतिम होते. छान राजस्थानी चव होती. थाळीमध्ये दाल बाटी, कढी, लसूण चटणी, सलाद, पापड एवढे सगळे साहित्य होते. इथे थाळीमध्ये भात अजिबात मिळत नाही. गरमागरम दाल बाटी या थाळीचा आम्ही भरपेट आनंद घेतला. राधाराणी रेस्टॉरंटमध्ये आम्ही जेवणं केली. तर सावलियाजी सेठच्या समोरच हे रेस्टॉरंट आहे. खूप सुंदर जेवण यांनी आम्हाला दिलं. जेवण करून चित्तोडगडला विश्रामगृहाकडे निघालो, कारण या पुढचा व्हिडिओ तुम्हाला पुढच्या भागामध्ये पाहायला मिळेल.